गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे OO अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद नांदेड येथील आरोग्य सेवक 50% यांचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. ही परीक्षा IBPS मार्फत घेण्यात आलेली होती. तर बऱ्याच दिवसापासून विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज होते, नेमका रिझल्ट कधी लागणार आहे, प्रत्यक्षमध्ये होते विद्यार्थी, एक्झाम तर सर्वांना चांगली गेली होती. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण वेटिंग लिस्टला आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. नवीन जाहिरात येणार असेल किंवा जागा मंजूर झालेल्या असतील किंवा नोट्स संदर्भात सर्व आपण अपडेट टाकणार आहोत. ठीक आहे, तर निकाल पाहण्या अगोदर आपल्या OO अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती सुरुवातीला पाहणार आहोत. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा असेल 2024, अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, तसेच स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, ANM JNM batch आहे. या दोन पदाच्या संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जागा मंजूर झालेली आहे, त्याच्या एक महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे. आचारसंहितेच्या अगोदर प्रयोगशाळा बॅच असेल, DSFL batch आहे, तसेच मुंबई मनपा बॅच, मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक, त्याला आपण लिपिक म्हणतो, याच्या 1846 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म पण सुरू झालेले आहेत भरायला. तर ही बॅच पण सुरू झालेली आहे. अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या लिपिक, टंकलेखक आणि लिपिक कनिष्ठ आणि वरिष्ठ या पदाकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. सर्व बॅचेस वरती ऑफर देण्यात आलेली आहे, 50% ऑफर आहे आणि जी व्हॅलिडिटी आहे एक वर्षाकरिता आहे. यामध्ये आपल्याला पाहायचं झालं बॅचचे वैशिष्ट्य तर ANM JNM batch 2024 करिता जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण घेण्यात येणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक, notes मोफत मिळणार आहेत जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांच्याकरिता. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहेत, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. स्पेशल ऑफर सुरू आहे, यामध्ये 3000 रुपयामध्ये ANM JNM batch एक वर्षाकरिता आपल्याला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, बॅच जॉईन करण्याकरिता हे विविध बॅचेस आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती देण्यात येईल. ठीक आहे, तर आपण आता एकूण जागा किती होत्या नांदेड महानगर जिल्हा परिषद नांदेड या ठिकाणी आरोग्य सेवक 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, ठीक आहे, एकूण 100 पदे होते. त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे कॅटेगरी वाईज, तर यामध्ये पाहूया आपण. अनुसूचित जातीकरिता 10 जागा होत्या, 10 पैकी 8 जागा समांतर आरक्षणाव्यतिरिक्त राखीव होत्या. ठीक आहे, यामध्ये एक माजी सैनिक आणि एक अंशकालीन कर्मचाऱ्याकरिता राखीव होते. तसे अनुसूचित जमातीकरिता 13 जागा आहेत, 13 पैकी 8 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. विजयला एकच जागा आहे. ठीक आहे. त्यानंतर NTB ला एक आहे, NTC ला 2 आहेत. त्यानंतर NTD एकच जागा आहे, विशेष मागास प्रवर्ग 2. त्यानंतर OBC करिता 8, 8 पैकी फक्त 6 जागा समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक जागा माजी सैनिक आणि एक अंशकालीन कर्मचारी करिता राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर EWS करिता 12 पैकी 7 जागा समांतर आरक्षण व्यतिरिक्त आहे, तसेच एक प्रकल्पग्रस्त आहे, 2 माजी सैनिक, एक खेळाडू आणि एक अंशकालीन कर्मचारी अशा एकंदरीत 12 जागा आहेत. त्यानंतर खुला प्रवर्ग ओपन करिता 19 जागा आहेत, त्यापैकी समांतर आरक्षणाशिवाय आपल्याला 12 जागा देण्यात आलेल्या आहेत. तर कट ऑफ कसा पाहायचा आहे? पहिले 12 विद्यार्थी सोडून पहिले जे फर्स्ट विद्यार्थी आहेत, कोणत्या पण कास्टमधील असो, विजय असो, OBC असो, EWS असो, 12 विद्यार्थी सोडल्यानंतर फॉर एक्झाम्पल पाहायचं झालं तर OBC करिता एकूण 8 जागा, 8 पैकी 6 समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आहे. 12 नंतर OBC first आपला रँक पाहायचा आहे. OBC first, OBC second, OBC third असे OBC 6 पर्यंत आपण काउंट करायचं आहे. या 6 मध्ये जर आपण असो किंवा आपलं नाव जर असेल तर आपलं सिलेक्शन हमखास झालं असेल, परंतु काही विद्यार्थी 7व्या नंबरला असतील, 8व्या रँकला असतील, त्यांनी पण निराश न होता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. कदाचित तुमचा फायनल सिलेक्शन लिस्टला नाव असण्याची दाट शक्यता आहे, कारण तर कोणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये बाद होते किंवा कोणी जातच नाही, कारण दुसऱ्या ठिकाणी त्यांची पोस्टिंग झालेली असते, नेमणूक झालेली असते. तर आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत रिझल्ट. यामध्ये 26 जुलै 2024 रोजी परीक्षा IBPS मार्फत कंडक्ट करण्यात आलेली होती. यामध्ये डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, SC प्रवर्ग असेल, ST, VJ, यामध्ये किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, अपियर झाले आणि क्वालिफाय झालेले आहेत. यामध्ये आपण पाहू शकतो ST प्रवर्गामधील 191 पैकी फक्त 92 विद्यार्थी क्वालिफाय झालेत. NTC प्रवर्गातील 28 पैकी 22 आहेत. NTD प्रवर्गातील 16 पैकी 11 विद्यार्थी, SBC मधील 12 पैकी फक्त 5 विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर OBC प्रवर्गातील 158 पैकी 88 विद्यार्थी क्वालिफाय. त्यानंतर EWS मधील 173 पैकी 109 आणि ओपन पैकी 90 पैकी फक्त 20 विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. यामध्ये टोटल दिलेले आहेत त्यांनी अपियर 668 पैकी 347 विद्यार्थी डीव्ही करिता बोलवण्यात आलेले आहेत, जी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली त्यामध्ये. तर यामध्ये आपण पाहणार आहोत फर्स्ट रँक किती मार्क मिळालेले आहेत विद्यार्थ्यांना. यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना 45% म्हणजे 200 पैकी 90 मार्क मिळाले त्यांचं फक्त लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. नाव चेक करण्याकरिता आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे OOAcademy नावाने, त्यावरती तुम्ही PDF टाकलेली आहे, डाउनलोड करू शकता. ठीक आहे. प्रत्येक कास्ट मधील आपण एक किंवा दोन विद्यार्थ्यांचं नाव फक्त पाहणार आहोत. यामध्ये फर्स्ट रँक आलेला आहे EWS मधील आहेत अमोल मनोहर सूर्यवंशी या सरांना टोटल 200 पैकी एकूण 172 मार्क मिळालेले आहेत. फर्स्ट रँक आहे, यांचं अभिनंदन सरांचं. सेकंड आहेत ओबीसी मधील उमेदवार आहेत मारुती देवदास काळे, यांना 166 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, यांचं पण अभिनंदन, 166 मार्क. ठीक आहे, त्यानंतर थर्ड रँक आहे ओबीसी मधील आहे दीपक पांडुरंग रवण पाले. ठीक आहे, सेम 162 मार्क आहेत. त्यानंतर फोर्थ रँक आहे ईडब्ल्यूएस मधील कृष्णा संभाजी तिडके, यांना 200 पैकी 160 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर एसटी प्रवर्गामधील 5 नंबरला आहेत प्रवीण आत्राम, यांना 168 मार्क आहेत. त्यानंतर 6 नंबरला आहेत अमोल मात्रे, यांना पण 158 आहेत. त्यानंतर आपल्याला पाहायचं झालं तर टोटल जागा किती सोडायच्या आहेत आपल्याला, खुला प्रवर्गामधील समांतर आरक्षणाशिवाय 12. ठीक आहे, तर 12 पर्यंत आपण पाहणार आहोत. 12वी रँक कोणाची आलेली आहे, एनटी प्रवर्गामधील आहेत, ज्यांचं शुभ नाव आहे श्रीकांत शिवाजी मुंडे, या सरांचा 12वा रँक आहे. ठीक आहे, ओपन पर्यंत या मर्यादित झालेल्या आहेत जागा. त्यानंतर आपण आता काउंट करायचे आहेत प्रत्येक कॅटेगरी वाईज, एक किंवा दोन कॅटेगरी. 12 नंतर फर्स्ट रँक आहे ओबीसी प्रवर्गामधील आहे 13 नंबरला आणि ओबीसी मधनं पहिले आलेले आहेत संदीप शिवाजी बोकन, यांना 152 मार्क मिळालेले आहे. ओबीसी मधनं पहिला रँक आहे, अभिनंदन सरांचं. त्यानंतर ईडब्ल्यूएस मधील उमेदवार आहेत दत्ता हरिराम पवार, यांना 152 आहे, सेम मार्क आहे, ईडब्ल्यूएस मधनं पहिला रँक आहे. एनटीडी मधील प्रवर्गातील आहे धनंजय संतोष आव्हाड, यांना पण 152 मार्क आहेत. त्यानंतर सेकंड उमेदवार आहेत ईडब्ल्यूएस मधील नामदेव रघुनाथ गोरबांड, यांना 150 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर सेकंड रँक पाहायचे आहे ओबीसी मधील, एकूण गुणानुक्रमांक त्यांचा लिस्टमध्ये 17वा आहे अमोल प्रल्हादराव जंफाळकर, यांना 150 150 मार्क आहे 200 पैकी. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मधील आपण पाहणार आहोत, ओबीसी झालंय, ईडब्ल्यूएस झालेला आहे आणि समांतर आरक्षणाशिवाय जे 12 उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत ओपन मधनं, ते पण त्यांचं पण आपण नाव चेक केलेलं आहे. त्यानंतर 25 रँकला आहेत एनटीसी मधील उमेदवार, पहिले आहेत एनटीसी मधील मारुती सुदाम डोने, यांना 148 मार्क आहेत, यांचं पण एनटीसी प्रवर्गामधनं सिलेक्शन झालेलं आहे. सेकंड कॅटेगरी मधील आहेत, सेकंड रँक एनटीसी मधील लक्ष्मण गंगाराम मारवाले, यांना 146 मार्क पडलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट पाहूया आपण एसटी प्रवर्गामधनं प्रथम रँक आलेली आहे, यांचं नाव आहे उमेश उत्तम वागडाव, यांना 144 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर एसटी झालेला आहे, एससी एसबीसी कॅटेगरी मधील आपल्याला पाहायचं आहे, सेकंड रँक आहे एसटी मधील, सेकंड आणि थर्ड बघूया, जवळजवळ आलेले आहेत निलेश गणपतराव कोले आणि सोनबा भगवान वाघमारे या दोन्ही कॅन्डिडेटचा सेकंड आणि थर्ड रँक आहे एसटी मध्ये, सेम मार्क आहे 142. त्यानंतर दिलेलं आहे एसटी प्रवर्गामध्ये पाहिलेलं आहे आपण. त्यानंतर SBC प्रवर्गामधील आणि EWS राहिलेला आहे. यामध्ये EWS मधील नाव आहे अविनाश मिरासे, 138 मार्क आहेत आणि SBC मधील जे कॅन्डिडेट आहेत संदीप रायबोले यांना 138 सेम मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, या कॅटेगरीमध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर एकूण उमेदवार पाहायचे आपल्याला क्वालिफाय किती केलेले आहेत. IBPS मार्फत ही थोडं एक्झाम घेण्यात आली होती. 347 उमेदवार क्वालिफाय झालेले. लास्ट उमेदवाराचं नाव आहे OBC मधील ओमप्रकाश तुळशीराम आलेवाड, 90 मार्क आहेत. ज्या विद्यार्थ्यांचा 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क आहेत त्यांचंच लिस्टमध्ये नाव पब्लिक डिक्लेअर झालेलं आहे. ठीक आहे, तर पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा 1-2 मार्कांनी ज्यांचं सिलेक्शन झालं नसेल, वेटिंग लिस्टला आहे, त्यांचं पण OOAcademy मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्वांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. कदाचित आपलं नाव फायनल सिलेक्शन लिस्टला येण्याची दाट शक्यता आहे. आपल्या OOAcademy मध्ये मुंबई मनपा बॅच सुरू करण्यात आलेली आहे. 6 महिन्याची कालावधी आहे, 1500 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये जे कॉमन सब्जेक्ट आहेत मराठी असेल, इंग्लिश, जीके मध्ये मुंबई विशेष माहितीसह आपण घेणार आहोत. कार्यकारी सहाय्यक तसे लिपिक, त्याला जुनं नाव लिपिक हे आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. तसेच स्टाफ नर्स संदर्भात मनपा किंवा DMR मध्ये जे पद आहे महत्वाचं, यामध्ये तांत्रिक विषयासह आपली बॅच असणार आहे. या बॅच वरती पण ऑफर देण्यात आलेली आहे, 50% ऑफर आहे. अन्न औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता 408 पदे आहे टोटल. यामध्ये कॉमन सब्जेक्ट आहे 4 सरळ सेवा भरती सारखे. यामध्ये पण आपल्याला 1500 रुपये पे करायचे, 6 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो मोबाईल क्रमांक आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.